Junipenshon Pradipmahalle vs महाराष्ट्र राज्य सरकार. AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. बातमी जुन्या पेन्शनच्या संदर्भातील आहे. सर्वोच्च न्यायालयात जुनी पेन्शन संदर्भात प्रदीप महल्ले व महाराष्ट्र राज्य सरकार विरुद्ध याचिका सुरू आहे. 9 ऑगस्ट 2024ला या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये निर्णय होणार होता, पण इतर केसेस असल्यामुळे क्रमांक 103ची याचिका न्यायालयाच्या पटलावर येऊ शकली नाही. उद्या दिनांक 21 ऑगस्ट 2024ला ही याचिका न्यायालयात लागणार आहे. यावर अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने नुकतीच जुनी पेन्शन संदर्भात तपासणी समिती गठीत केली आहे. या समितीचा कालखंड 1 महिन्याचा दिला आहे. सर्वोच्च न्यायालय तपासणी समितीचा अहवाल येण्याची वाट पाहणार आहे की उद्याला अंतिम सुनावणी करणार आहे, याकडे सर्व पेन्शनग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे 21 ऑगस्टच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे डोळे लागले आहेत. सर्वोच्च न्यायालय उद्याला अंतिम निर्णय देईल की परत तारीख पे तारीख देईल, याकडे सर्वजण लक्ष लावून आहेत. बघूया 21 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालय अंतिम निर्णय देतो की परत तारीख पे तारीख. तर प्रतीक्षा करूया 21 ऑगस्टच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची. जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.